jai bhim, नमो बुद्धाय, जय सम्राट अशोक. मित्रांनो, प्रकाश आंबेडकर साहेबांमुळे कोथरूड पोलीस स्टेशनमधील वरिष्ठ पोलीस अधिकारी आता निलंबित होणार आहे. काहीच महिन्यापूर्वी कोथरूडमध्ये कोथरूडच्या पोलिसांनी छत्रपती संभाजीनगर येथील काही मुलींना जबरदस्ती आणून
लक्षात घ्या, कदम, ती पो पंचवीस वर्षाची आहे. कुठला तरी पोलीस औरंगाबादमधनं येतो आणि हे सगळं कोणाच्या तरी घरामध्ये घुसतात. कुठल्या कायद्याखाली घुसतात हे?
बरोबर आहे.
हा, पोलिसाला लायसन्स तर दिलेलं नाही ना?
बरोबर आहे, बरोबर आहे.
त्याच्यामुळे एफ आय आर नोंदवून घ्या ना, चौकशी होत राहील त्याच्यामध्ये.
मग त्यांना एक दोन दिवस आहे.
नाही नाही, दोन दिवस नाही, ताबडतोब झाली पाहिजे एफ आय आर. कदम, दोन दिवस नाही, एफ आय आर ताबडतोब नोंदव नोंदवल्या गेली पाहिजे. नाही तर मी त्यांना सांगतो, तिथं धरणं देऊन बसा, एफ आय आर नोंदवा म्हणून.
आमची विनंती आपल्याला.
नाही, विनंती नाहीये, कायदा कायदा आहे.
बरोबर आहे, बरोबर आहे.
हो, कायद्याला कायद्याला असणारा विनंती नसते.
त्यांच्यासोबत गैरवर्तन केले होते. याविरोधात Sujat Ambedkar साहेबांनी आंदोलन केले होते. रात्रभर ते आपल्या कार्यकर्त्यांसोबत आणि त्या पीडित मुलींसोबत पोलीस स्टेशनमध्ये धरणे धरून बसले होते. प्रकाश आंबेडकर साहेबांनी कमिशनरला फोन लावला आणि ते त्यांना म्हणाले की कोणत्याही परिस्थितीत पोलीस महिलांना अटक करू शकत नाही, महिलाला महिला पोलीसच अटक करू शकतात आणि रात्रीच्या वेळी पोलीस कोणत्याही महिलेला अटक करू शकत नाही, तद्वतच पोलीस स्टेशनमध्ये बोलवू शकत नाही. कायदा हा कायदाच असतो. प्रकाश आंबेडकर यांनी पोलीस कमिशनरला धमकी दिली होती की आपण जे काय करत आहात ते चुकीचे आहे, सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशाचं आपण उल्लंघन करत आहात, भविष्यामध्ये आपल्याला याची किंमत मोजावी लागेल. आणि आज त्या पोलीस अधिकाऱ्यांना किंमत मोजावी लागलेली आहे. न्यायालयाने न्याय दिलेला आहे. न्यायालयाने त्या कोथरूड येथील समस्त पोलीस यांच्यावरती कार्यवाही करण्याचे आदेश दिलेले आहेत. बेकायदेशीररित्या कोणत्याही व्यक्तीला अटक करणे, त्याला पोलीस स्टेशनमध्ये दाबून ठेवणे, त्याच्यावरती थर्ड डिग्री वापरण्याचा प्रयत्न करणे हे सर्वस्वी भारतीय संविधानाचे उल्लंघन आहे. त्या व्यक्तीच्या मूलभूत हक अधिकारावरती हा गदा आहे. कायद्यामध्ये साफ शब्दात लिहिलेले आहे की एखाद्या व्यक्तीला अटक केल्यानंतर त्या व्यक्तीला चोवीस तासाच्या आत दंडाधिकाऱ्यासमोर हजर करणे हे पोलिसांना बंधनकारक आहे. जर पोलिसांनी एखाद्या व्यक्तीला अटक केली तर त्या व्यक्तीला त्याच्या वकिलाशी संपर्क साधण्याचा संपूर्ण अधिकार आहे. जोपर्यंत न्यायाधीश सदरच्या व्यक्तीला गुन्हेगार ठरवत नाही तोपर्यंत पोलीस त्याच्यावरती कार्यवाही करू शकत नाही आणि थर्ड डिग्री मारहाण तर अजिबात पोलिसांना करता येत नाही. तरी देखील या कोथरूड प्रकरणामध्ये त्या मुलींना पकडून पोलीस स्टेशनमध्ये आणण्यात आले, त्यांना मारहाण करण्याचा प्रयत्न केला, त्यांच्यासोबत गैरवर्तन केले, सर्वस्वी बेकायदेशीररित्या त्यांच्यावरती अत्याचार करण्याचा प्रयत्न केला. Sujat Ambedkar साहेबांनी याविरोधात आवाज उठवला. स्वतः Sujat Ambedkar आपल्या कार्यकर्त्यांसोबत रात्रभर पोलीस स्टेशनमध्ये धरणे धरून बसले होते. Sujat Ambedkar यांच्यासोबत देखील गैरवर्तन करण्याचा प्रयत्न केला. प्रकाश आंबेडकरांनी पोलीस कमिशनरला फोन करून समजावून सांगण्याचा प्रयत्न केला की कायदा हा कायदाच असतो, आपण जे काही करत आहात ते चुकीचे आहे, सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशाचे आपण उल्लंघन करत आहात, संविधानाने जे देशातील जनतेला जे मूलभूत हक्क अधिकार दिलेले आहेत त्या अधिकारावरती आपण गदा आणण्याचा प्रयत्न करत आहात, याची आपल्याला किंमत मोजावी लागेल. आज न्यायालयाने त्या पोलीस अधिकाऱ्यांवरती कार्यवाही करण्याचे आदेश दिलेले आहेत. कधीही ते सर्वच्या सर्व पोलीस निलंबित होऊ शकतात, त्यांना शिक्षा होऊ शकते. लोकांच्या मूलभूत हक्क अधिकारावरती कोणीही गदा आणू शकत नाही. जर लोकांच्या मूलभूत हक्क अधिकार हिरावून घेण्याचा प्रयत्न केला तर सर्वोच्च न्यायालय, उच्च न्यायालय ऑब्जेक्शन घेऊ शकते, अशा लोकांवरती कार्यवाही करू शकते, मग ते कोणीही असो, अधिकारी असो किंवा सरकार असो. या देशामध्ये संविधानाचे राज्य आहे हे प्रकाश आंबेडकर साहेबांनी पुन्हा एकदा सिद्ध केलेले आहे. सोमनाथ सूर्यवंशी यांना आज प्रकाश आंबेडकरांनी न्याय मिळवून दिले. तद्वतच आज कोथरूडमध्ये ज्या महिलांवरती अमानुष अत्याचार पोलिसांमार्फत करण्यात आला त्यांना देखील न्याय मिळवून देण्याचे कार्य प्रकाश आंबेडकरांनी केलेले आहे. प्रकाश आंबेडकर यांनी वेळोवेळी दाखवून दिले आहे की बहुजनांच्या हितासाठी, बहुजनांच्या सुखासाठी कार्य करणारे ते बाबासाहेब आंबेडकर यांचे सच्चे अनुयायी आहेत. बाबासाहेब आंबेडकर यांच्या चळवळीचे ते पाईक आणि या बहुजन समाजाचे ते प्रामाणिक कार्य करणारे नेते आहेत. या देशातील मूलनिवासी बहुजन समाजाने जर प्रकाश आंबेडकर यांना सत्तेमध्ये आणले तर या देशामध्ये निश्चितच परिवर्तन घडवून आणल्याशिवाय राहणार नाही. संविधानाची पूर्णपणे अंमलबजावणी झाल्याशिवाय राहणार नाही. जर सत्तेमध्ये नसताना प्रकाश आंबेडकर जनतेसाठी इतके काय करू शकतात तर त्यांना सत्तेमध्ये आणल्यानंतर ते जनतेसाठी काय काय करणार नाही त्याचा विचार प्रत्येकाने केला पाहिजे. परंतु आपल्या समाजामध्ये एकी नाही. आपण त्या लोकांना निवडून आणतो जे आपल्यावरती अमानुष अत्याचार करतात, परंतु आपण त्या लोकांना निवडून आणण्याचा प्रयत्न करत नाही जे आपल्या हक अधिकारासाठी लढाई लढतात. आपल्या समाजातील लोक आपल्या समाजातील व्यक्तीला पुढे येऊ देत नाहीत आणि त्यामुळे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा काफिला कुठेतरी मागे पडत चाललेला आहे. यासाठी आपल्या लोकांनी एकी करणे गरजेचे आहे, संघटन करणे गरजेचे आहे आणि आपल्या लोकांच्या न्याय हक्कासाठी जो लढाई लढत आहे, जी संघटना काम करत आहे, अशा संघटनेसोबत जोडून आपण बाबासाहेब आंबेडकर यांचा काफिला पुढे नेला पाहिजे. जर बाबासाहेब आंबेडकर यांचा काफिला पुढे गेला तर यातच आपले जे हक अधिकार आहे ते सुरक्षित राहणार आहेत.
या देशामध्ये जे ॲट्रॉसिटीचे प्रमाण वाढत आहे ते कुठे ना कुठेतरी कमी होणार आहेत. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी भारतीय संविधानाच्या माध्यमातून जे काही हक अधिकार आपल्याला दिलेले आहेत ते हक अधिकार आपल्याला प्राप्त होणार आहेत. संविधान बदलण्याचे षडयंत्र चालू आहे, ते षडयंत्र हाणून पाडायचे असेल तर प्रकाश आंबेडकर साहेबांना आपण सत्तेमध्ये निवडून आणले पाहिजे. परंतु आपल्या समाजातील बरेचसे लोक असे करताना दिसत नाहीत, कारण या समाजामध्ये एकी नाही. एखादा व्यक्ती जर प्रामाणिकपणे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे कार्य करत असेल तर त्या व्यक्तीला हाणून पाडण्याचे कार्य या समाजातील काही गद्दार लोक करत असतात. हे सर्वस्वी चुकीचे आहे. त्यांच्या अशा कृत्यामुळे आपण पुन्हा एकदा गुलाम झाल्याशिवाय राहणार नाही. म्हणून असे जर होऊ द्यायचे नसेल तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे जे विधान आहे की तुमचा नेता एक असला पाहिजे, तुमचा पक्ष एक असला पाहिजे, तुमची संघटना एक असली पाहिजे आणि माझ्यानंतर तुमची एकी अबाधित ठेवा. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे हे विधान जर आपण ऐकले, याचा संदेश जर आपण ऐकला तर आपला उद्धार झाल्याशिवाय राहणार नाही. मित्रांनो, ही वेळ आहे चंद्रशेखर आझाद आणि प्रकाश आंबेडकर यांनी एकत्र येऊन कार्य. हे सर्व आंबेडकरी नेते जर एकत्र आले, समाज एकत्र येईल. समाज एकत्र आला तर या देशामध्ये प्रतिक्रांतीवरती पुन्हा क्रांती झाल्याशिवाय राहणार नाही आणि यासाठी सर्वांनी प्रयत्न करणे गरजेचे आहे. मित्रांनो, ही वेळ आहे क्रांती करून दाखवण्याची, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा काफिला पुढे नेण्याची. मित्रांनो, आम्ही आमच्या चॅनलच्या माध्यमातून बुद्ध डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि सम्राट अशोक यांच्या विचारांचा प्रसार प्रचार करण्याचे काम करत असतो. तरी आमच्या चॅनलवरील व्हिडिओज जास्तीत जास्त संख्येने बघून आमच्या बौद्ध प्रसार प्रचारात सहकार्य करा ही नम्र विनंती. नमो बुद्धाय. jai bhim, जय सम्राट अशोक.